नमस्कार, मी आहे Santoshi Shinde. माझ्या यूट्यूब चॅनल आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे श्रावणातील पहिला सोमवार. याच्यात ना ही सगळी पाने मला एकसारखी दिसत आहेत. नक्की ह्याच्यात घोमेटा कुठं आहे हेच कळत नाही. आता माझं डोकं म्हणजे मलाच कळायला मागत नाही. इथं घोमेटा असतो दरवर्षी, ह्या वर्षी कळत नाही आहे कुठे आहे आणि कुठे नाही. उद्या आहे नागपंचमी, तर सोनतळ तिरडा आणायला आले आणि घोमेट्याचा वेल. आता मी आले पण मला इथे ना घोमेटा काय दिसतच नाही आहे, कारण सगळी पानं एकसारखीच दिसत आहेत. आता बघूया. आणि पहिल्यांदाच लावणी झाल्यानंतर मी इकडे आली असेल, कारण माझं जास्त इकडे येणं नव्हतं आणि आज आले तर सगळे हिरवं हिरवंच आहे. पाठी संतुवादा आला आहे म्हणून आता संतुवादाला विचारत विचारत जाईन की घोमेटा इथे दिसतोय काय. तो बघतोय तिथे आहे काय, तिथे असला तो मला देईल. मला काय घोमेटा समजत नाही. तर आता विचार केला होता की घोमेटा मला माहिती आहे आणि इथं आले ना मला कळतच नाही सगळं, कारण एकसारखेच सगळी पानं दिसायला लागली आता डोळ्यात. आता घोमेटा दिसतोय की काय दिसतोय. श्रावणी सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून श्रावण सोमवार म्हणजे आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि आजपासून सुरू होतोय. तरी मला दिसलं आता घोमेटा आहे की काय हे मला पण कळत नाही, पण मी आता तो काढते, आता बघते तोच आहे का नक्की, मी दाखवते थांबा. संतू दादाला विचारूया, हा नक्की घोमेटाच आहे ना? हा बघ रे, घोमेटाच आहे ना? हा नक्की घोमेटाच. पूर्ण पाठून पुढून बघितलात ना सगळीकडे गवतच गवत दिसेल हे बघा. आणि इथे तुम्हाला ना भरपूर असं सोनतळ दिसेल, कारण सोनतळ आता लाईक फुललं आहे. पावसाला पण सुरुवात झाली आहे आणि खूप मोठा पाऊस आला आहे बघा, म्हणजे पूर्ण भिजायला झालं आहे आता. कलावतींचं भजन असतं आमच्या इथे दर सोमवारी. तर आता मी भजनाला चालले म्हणून पटापट पटापट घाई गडबडीत सर्व आणलं, तर जास्त व्हिडिओ शूट नाही करता आला. तर आता मी भजनाला चालले आणि तिकडेच देवळामध्येच असतं भजन, तर मग देवांच्या पण पाया पडायला मिळेल.
आणि आजपासून सगळ्यांच्या उपवासाला सुरुवात झाली असेल, म्हणजे शनिवारपासूनच झाली असेल. काय काय जणांचा शनिवार असतो तर शनिवारपासूनच झाली असेल, पण आज आहे श्रावणातील पहिला सोमवार, सगळ्यांचा उपवास असेल, माझा पण आहे. उद्या बोंबाड इथे पूजणार आहोत कारण नागपंचमी उद्या आहे. तर हा आहे आजचा नैवेद्य आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघत राहा. अजून व्हिडिओ येत राहतील.